हा आमच्या भावा बहिणींना सकाळपासून भूक लागली या नाही बघा, स्वयंपाक काय तर चालू आहे. भाऊ बहिणीनं आज आणलं दूध पुढं आणलं, तिकडं दिलं तिकडल्या घरात. भाऊ बहिणी आज काय रातभर शेबे ना आज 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 आहे तर बघा नुसतं कुस्त्या त्या कुस्त्या, जंग मैदान कुस्त्या. बाबा आज भाऊ बहिणींनो आज यात्राचा एंड आहे, म्हणजे यात्रा संपणार बघा आमच्या गावाची. लय दिवस नसतेच जत्रा, 2-3 दिवस असते.
उद्या उद्या पार पाडणार.
हा आज काय बा, आज संध्याकाळच्याला माणसं नेहमी उठून जाणार संध्याकाळच्याला आज.
लय तिखट कांदा आहे बाबा, बघ रडायला लागले मी.
कांदा तसला आहे तर गुलब्या कांदा गुलब्या.
गुलब्या कांदा दाडाचा नसतो.
भाऊ बनणार आणि चपात्या केलं नाही, पण आकाश आलता पण मोठा आकाश आहे म्हणून त्याला काय बरं वाटत आहे. त्यानं काल सरांची बॉटल लावली होती, यायला पण केलं त्यांचं चाललं होतं काय बोलणं मला पण नाही माहित.
वाटतंय का बरं म्हणलं काय होतंय तर म्हणली चक्कर येते तुझ्यावाने, सलाईन लावलं हे तरी फरक पडाना.
होय
मग तिला म्हणलं झोप,
मग काय
आता घरी कोणच नाही,
शाळेत गेला असेल पोरे.
पोरी शाळेत गेल्या, नवरा कामाला गेला, मग आता एकटीच आहे.
लय ना टाकू कांदा, कांदा लय लय नका टाकू.
हम्म? एवढा टाकते.
बाबा काल अर्धा किलो कांदा आणलं होतं मटणाला. भाऊ बनवून जत्रा झाले का आता उद्यापासून जायचं कामाला. त्या पाय कामाचा संडास बाथरूम बांधायचं आहे बाप बाप भाऊ बहिणींनो. काय थोडं काम जायचं कामाला भाऊ बहिणींनो. आता उद्या शुक्रवार शनिवारचा पगार भेटतो, शनिवार काम नसतं रविवारच काम. आता मिस्त्री म्हणलं आहे उद्या दिवस काय म्हणलं काम, म्हणजे काम लय बरं का तिथं, पण तिथं काम लय भावा बहिणींनो. आपलं आता हे शुक्रवार एक भरल, शनिवार काय नाही भरायचं, कारण की शनिवार जात नाही ते कामाला, सुट्टा असते कामावर.
बाबून बुकतारला लागली, आता कधी होते काय माहिती.
आणि मी तर चक्कर येऊन पडली की तुझ्या देखतात. आता तो म्हणतो बोजाला व्हायला लागला, आता बोजा व्हायला लागलाय वय मला.
बाबा बनून माझ्या तब्येत वाटते का ला उतरायला लागलं सांगा मला. आधीले होतो, आधीले होतो बघा जरा, आता उतरायला लागलोय. हा पोट आधीले होतं, आता थोडं कमी पोट आहे. चाललं स्वयंपाक करायचं इकडं.
सांडगा करते सांडगा.
स्वयंपाक
रात्री बघत बसलो ऑर्केस्ट्रा.
आलो आम्ही, आलो पाक
2-3 वाजले.
2-3 वाजता आलो.
काय करायचं म्हणलं, गरीब झोप यायची नाही कालव्याने आपलं हित.
चांगलं होतं बरं का बाबा बघायला, पण गाण्या नव्हतं एवढं कस. इकडं कांदा कापते या, इथं डोळ्यात पाणी लागलं माझ्या.
मी रडली की धडा धडा कांद्यानं. भावा बहिणीनं वाजवाय जायचंय आणि तिकडं गुतल्यावर जेवाय भेटायचं नाही त्याला,
मग काय तर.
म्हणून चालली गडबड. मग बघायचं बाकीचं काम सगळं, भांड कुंड केलाय बघा, चपात्या केल्या, जेवण जाईल म्हणजे काळजी मिटली. आपल्याला आपण होतो योगिताच्या तिकडं, मग काय बाजार ह्या आईनं भरला नाही. आता कालवणाचं नटतंय काय तरकारी ही नाही म्हणून
बाबा बनवता तिकडं लागलं वाघ तोपा बिपा.
स्वागत करत असते पैलवान, कोण कोण आलं कोण कोण नाही. त्या काय असलं सांडगं दिल्यात
ते नाही बरोबर लागत.
ती बरोबर, त्यात जिरं नाही काय नाही, इकाचं कुठं चांगलं असतं का? पण काय करायचं आता, खायचं कसलं तरी कालवणाला नाही म्हणले.
समोर टाकतोय काय?
अहो काय केलंय, चकले केले चकले. ते आपण दिवाळीला ह्याला नाही होय चकली करत, तसलं केलंय. आणि ती तुकडं तुकडं केल्या तर सांडगे म्हणून ही करते त्या.
व्यक्त दिया.
असलं असतं होय.
व्यक्त दिया.
हो, सांडगं असं हाताने तोडते.
हा.
तुला चहा प्यायचं का नाही?
आलो आलो.
तर ह्या आता कांदा तळते.
अंकल, डोकं दाखव कसं दिसतंय या. बंगल्यामध्ये जाय.
लय काय झालं एवढं नावाल मायरूला? कशा
मोठी बंगल्यामध्ये डोकं आहे.
मारलं.
कुणावाने?
मारलं काय बी होत.
बंगल्यामध्ये.
बंगल्यावाने?
हा.
कसला बंगला?
गाजा असतो घास.
बाबल्यावाने म्हणते या.
कुणावाने?
पोरावाने.
बंगल्यावाने?
हम्म.
बबल्यामध्ये नाही, बंगल्यामध्ये बंगले.
बंगल्यावाने म्हणते ती, मला ऐकू येईना होय.
ते एवढं शहर नाही होय. तिला बसवायची पळणार भावा बहिणींना म्हणलं त्याला बसवा पण नको, नाही तर पाळण्यात बसवायची.
तर आता कांदा मस्त तळून घेतलाय. आता त्या सांडग टाकते, सांडग. तर ती तळून घ्यायचं चांगलं. तुम्ही सांडग्यात काय काय टाकता, कसं कसं बनवता, कमेंट मध्ये नक्कीच सांगा.
नाही अंकल, चहा पी.
अरे ते तिकडं दिसत पोळून पोळून.
थोडा गरम आणला काय तिनं ते?
हम्म.
मला नाही व्हायचे अगं.
आणते की.
आणते म्हणले बाय माहेर.
नाही ते कधी हे नसता आणला. म्हणजे थोडं दिलाय मला, त्यातलं थोडं द्यायचं.
नको बाबा ते.
अंकल, आईला थोडं थोडं दे, आमच्यातला थोडं देते आईला.
हा बघ.
नको नको, माहेर नसला तर राहू दे.
ह्याच्यातलं नको होतं पाणी थोडं होतं.
तुमच्या तर जास्त खूप आहे की.
तेव्हा नेहा तर तिथं अडकावलाय.
ते अंकलचा थोडा कुठं आहे? अयो.
अगं
ए तर कपाय तू पांढरा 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 पांढरा.
येव की अडकावलाय. दिसला ना होय तुला? नीट जा.
तिकडं मोबाईल.
मीठ थोडं टाकलं, यात मीठ टाकत्यात आधी. का असं तळून तळून घेतलंय.
या बाव करून चपेला.
तर आता सांडगा चांगला तळून तळून घेतला. आता चटणी टाकते थोडी.
चपाती
कोणाला?
मला थोडी दे थोडी.
बसते. बाबा बनवून जेवलं खावलं म्हणजे काय टेन्शन.
हो का आता पाणी वत्ती, थोडंच वत्ती म्हणजे लय मस्त होईल. बस का एवढं? अरे शिजाय पाहिजे किती. मोबाईल चार्जिंगला लावायचा आहे माझा.
बाया एक म्हणते.
बाबा जाताना टाकले आहे कालवून तर कशी शिस्त काय माहिती.
शिजल की आता. कशा चपात्या मऊ शुद्ध.
मागं नाही लवकर येणार आता गेलं वाजवाय.
अजून एक वाजायचे या.
तिथं जरा तिथं त्यांना नाही नाही दिसलं म्हणलं ते वाजवा नव्हता आला तुम्ही.
आपण एक वाजवायची की अजून एक वाजता जायचंय ना. मग तवर होतंय की.
टाक जातोय बघत बघत.
आता मग येईल मोठा दिवस मायदाळा. आता जाता जायचा नाही दिवस. सक्रात झाल्या मोठा होतो दिवस. मायदाळा डोकं दुखायला लागलं, जागले ती. रिकाम्या राणीत जागले बाबा आणि दुखणं वाढावलं.
म्हणून जाता असं म्हणतात बघायला बाबा बहीण. चांगलं होतं बरं का ऑर्केस्ट्रा, पण एवढं नव्हतं तर.
एवढा नव्हता बराबर.
बाबा बोलून मग आता जातो, चहा पिऊन आता जेवतो थोड्या वेळ आणि जातो वाजवायला. चला मला अजून आमच्या आईच्या रेसिपी कशी वाटली मी कसं सांगा.
साधे आणि सोपी आपली केली.
सांडग्याची सांडग्याची रेसिपी.